जगातील सर्वात मोठा बौद्ध स्तूप बोरोबुदूर हा इंडोनेशियातील जावा या बेटावर आहे आणि या स्तूपाचं बांधकाम आठव्या आणि नवव्या शतकात करण्यात आलं असावं. मित्रांनो, मौर्य सम्राट अशोक यांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप आणि विहार बांधण्याची प्रतिज्ञा केली होती आणि आपल्या या संकल्पाप्रमाणे त्यांनी अनेक बौद्ध विहार आणि चैत्य बांधले. मात्र चौऱ्याऐंशी हजार ही संख्या निश्चित का? याचं कारण सांगताना सुप्रसिद्ध बंगाली लेखक राजेंद्रलाल मिश्र म्हणतात की बौद्ध वाङ्मयामध्ये असं म्हटलं आहे की मानवाच्या शरीरातील अस्थिंच्या परमाणूंची संख्या ही चौऱ्याऐंशी हजार असते आणि त्यामुळंच प्रत्येक परमाणूसाठी एक स्तूप अशाप्रमाणे चौऱ्याऐंशी हजार ही संख्या निश्चित करण्यात आली असावी.